उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक विकास निधीतून आणि राज्य सरकारच्या योजनांतर्गत मंजूर निधीतून चौक विभागातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमात आमदार महेश बालदी यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. चौक बाजारपेठ रस्ता व गटारे बांधकाम, तलाव सुशोभीकरण, सामाजिक सभागृह बांधकाम आणि अंतर्गत रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी कोट्यवधी रुपयांची कामे मंजूर करण्यात आली आहेत. चौक ग्रामपंचायत सरपंच रितू ठोंबरे यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे हे प्रकल्प राबवण्यात आले असून त्यांच्या कार्याचे कौतुक करत सरपंच रितू ठोंबरे यांनी आमदार महेश बालदी यांचे आभार मानले आहेत. या कार्यक्रमास चौक ग्रामपंचायत सरपंच रितू ठोंबरे, तुपगाव ग्रामपंचायतचे सरपंच रवी कुंभार, उपसरपंच सुयोग भालेकर, भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, उत्तर जिल्हा उपाध्यक्ष रामदास ठोंबरे, तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, RPI तालुका अध्यक्ष महेंद्र धनगावकर, चौकचे उद्योगपती आणि भारतीय जनता पक्षाचे नेते विनोद भोईर आणि अवधूत करमरकर, तुलसीदास डोंगरे, चौक शहर अध्यक्ष गणेश कदम, अशोक पटेल, चौक जिल्हा परिषद अध्यक्ष गणेश मुकादम, सागर देशमुख, सचिन साखरे, स्वप्नील नागावकर, नंदकिशोर सोनावणे, यासीन भालदार, शरीफ भालदार, संदेश मालकर, राकेश ठोंबरे, नरेश ठोंबरे, उमेश दुर्गे, युवा भाजप तालुका उपाध्यक्ष स्वप्नील ओसवाल, मनोहर पटेल, दर्शन पोळेकर, चौक उपसरपंच सुभाष पवार, ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, चौक.